नमस्कार दादा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा तीन फेऱ्याचा मैदान होतो तेव्हा मोठी प्राईज असते, थार असते, गाडी असते, आज क्वीड आहे आणि भरपूर पैरे कसे वेगवेगळे असतात, पण आज घरचा साज आहे म्हणजे गाडी अर्धी दुभागली जाणार नाही किंवा कोणा एकाला देता येणार.
नमस्कार.
आज गाडी पूर्णच्या पूर्ण अख्खीच्या अख्खी आपल्या घरच्या साज म्हणजे आपल्या घरी आली, काय बोलाल?
आता काय आमचं घरचीच आहे, ड्रायव्हर घरचा आहे, बैल दोन्ही घरचं. आम्ही पहिरे नाच करीत, आम्ही शक्यतो घरचीच गाडी पळवतो.
दादा, पक्षा आणि रायफल हा बिनजोडला खेळतो आणि तीन फेऱ्याचा मैदान आपल्या इथे भरला, वाटलं होतं का इथे आल्यानंतर प्रथम क्रमांक करू?
तर दादा दिसतोय साधा बोला, राजूदादा छकडेवाला.
वाटलं तर नव्हताच, गट निघाला, गट निघला तेव्हा
अरे साई बाबा प्रसन्न झाला.
तू लाव ना.
गट काढला तेव्हा आम्हाला वाटलं का काहीतरी करू आम्ही. सेमीला पण टॉपची गाडी होत्या साईडला.
जेव्हा सेमी मारली तेव्हाच आम्हाला आनंद झाला. आम्ही तेव्हाच गुलाल उडवला. नंबर मिलो ना मिलो, पक्षांनी सेमी काढली.
जल्लोष करून आम्ही तयारच होतो. आम्हाला किती नंबर चालले असता.
आज तीन फेऱ्यांचा मोठा मैदान होता, प्रत्येक गटामध्ये मोठमोठे नंदी होते, बकासूर होते, मोठा सोन्या होता, मथुर होता आणि या बैलांना पुढे करत आपला बैल पुढे येणार असं कधी वाटलं होतं का?
आता सगळंच नंदी आलेलं पलाला, आपला काही विचार पण नव्हता की आपण नंबर करू, पण त्याही दोघाही करून दाखवलं का आम्ही काय आहोत.
आज खिडकालीला सुद्धा मैदान होता, तुम्हाला असं वाटलं की आज खिडकाली जावं, पण कसं काय इकडे नियोजन कसं काय झालं साईराज दादा पाटील यांच्या मैदानासाठी?
आता आम्ही किती दिवस झाले ते आता उसाटण्याला मैदान झालं ना, आता तिथं आम्ही बैल नेलं नव्हतं दोन्ही, या मैदानासाठी थांबवून ठेवलेलं.
काय बोललं साईराज दादा पाटीलनी? आज तीन फेऱ्यांचा मैदान, जो मुंबईमध्ये सहसा तीन फेऱ्याचा मैदान नाही होत, पण आपला साईराज दादा पाटील मागच्या वर्षी मैदान घेतला आणि सक्सेसफुल रित्या पार सुद्धा पडला आणि या वर्षीही तसाच मैदान सक्सेसफुल रित्या पार केला, पार पडला, काय बोलाल?
अरे साईराज दादा शर्यत जिंकला चिंचोली अड्ड्यामध्ये.
आयोजन तर एकच नंबर झाला. मागच्या वर्षी पण आम्ही आलेलो, आयोजन एकच नंबर होता. आम्ही गट काढलेला, सेमीला मार केला, माघारी गेलो. आता आम्ही इथे एक नंबर पटकवला.
आज तुमचा बैल तुमच्यात नाही महबूब, पण आज त्याची कमी या दोन्ही नंदीनी भासून दिली नाही सुनील.
मग तो असता तर आली तर सांगायचं आहे, त्याने ते त्यांना घडवलं.
दादा, मागच्या वर्षी तीन फेऱ्यामध्ये वरदान 50-50 आणि महबूब होता, त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला होता आणि या वर्षी तुम्ही जल्लोष कसा असेल घरी आज?
आता ना सांगलेलं बरं, गावात जल्लोषच चालू आहे. आता आम्ही कधी जातो असं झाले, बँड पण आणले
त्यांना तर खबर लागली असेल, त्यांना तर खबर लागली असेल.
कधीच कधीच ते लाईव्ह बघत होते तेव्हाच त्यांना समजलं का रायफलनी तोंड लावले म्हणून.
जेव्हा आपल्या दोन्ही नंदीनी घरच्या साजने गट पास केला होता तेव्हा कुठे मनात तरी होतं आता आपण फायनलला पोहोचू?
नव्हता वाटत का सेमीला टॉपच्या गाड्या होत्या.
पण ना टॉप ती गाडी मारली आम्ही, समोरच्या दोन गाड्या टॉपच्या होत्या आमच्यात, ती गाडी मारली सेमीला, फायनलला पण अख्खी नंदी मोठंच होतं आपलं, त्यांच्याशी पालाची आपली लायकी नव्हती, तिथं आपण एक नंबर करून दाखवला.
नक्कीच आता आपल्याला आत्मविश्वास आला की बिनजोड प्रमाणे तीन फेऱ्यामध्ये पण आपली बैल कुठं कमी नाही.
हो, आपण वरती तर पळतोच पावसाली, ते आता इथं आपला बिनजोड चालू असतं मैदान, त्यामुळे पावसाली जातं वरती. आता इथं
रायफल आणि पक्षाबद्दल दोन शब्द बोला ना.
रायफल पक्ष 15 गुलाल झाले, एक पण पराजित नाही झाला लगातार.
लगातार बिनजोडला
आणि आज ह्यो एक नंबर, आणि आज ह्यो एक नंबर,
आज एक नंबर तीन फेऱ्यामध्ये.
हा
नक्कीच. आणि आपला साईराज दादा,
एकच नंबर आयोजन.
हे या रे इकडे सगळीजण या.
दादा
थोडे मागे हो ना, बाकी सगळ्यांना किती घे.
दादा काय बोलाल आज रायफल आणि पक्षाने प्रथम क्रमांक पटकावला, काय बोलाल या दोन नंदीबद्दल?
नाही, मी माझ्या मित्रांना पण सांगितलं तर यावर्षी जुने जाणते नाही, भले सगळे मोठे आज बैल होती, सगळ्या बैलांनी मोठ्या मालकांनी आज खासदार केसरीचा सन्मान केला, मान ठेवला, ते इथे पळायला आले. आणि मी सगळ्यांना सांगितलं होतं की यावर्षी मोठे बैल नाही तर एक नवीन मोठा बैल तुम्हाला पाहायला मिळणार.
नक्कीच दादा, मी मागच्या वर्षी सुद्धा बघितलं आणि या वर्षी सुद्धा बिनजोडचं मैदान तर होतच आहे, पण तीन फेऱ्याचं मैदान घेणं म्हणजे किती टेन्शन असतं ना. मी प्रत्यक्षात प्रत्येक मागच्या वर्षी आणि या वर्षी मैदान बघितलं, जो टेन्शनचा भाग असतो त्याला सावरत तुम्ही हा मैदान प्रयत्नशील पूर्व सक्सेस करता, काय बोलाल?
मी मित्रांना पण ना, माझे जे साथीदार आहेत त्यांना एकच बोललो होतो, जो टेन्शनचं काम आहे तुम्ही स्वतः बघणार, तुम्ही फक्त साथ राहा. तर त्यांची साथ आणि मी केलेला माझा प्रयत्न, बाकी माझ्यासोबत असलेले माझे मित्रपरिवार, माझे घरचे, माझ्या बायकोनी पण लय प्रयत्न केले या गोष्टीसाठी. तिचा पण माझा हातभार आहे या गोष्टीसाठी, ती आज इथे उपस्थित नाही पण तिने सुद्धा खूप प्रयत्न केले या गोष्टीसाठी.
दादा आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि आम्हाला अभिमान सुद्धा आहे की आम्ही बिनजोडचा मैदान पाहतोच, पण घाटावरती आम्हाला तीन फेऱ्यांसाठी जावं लागतं, तर असे मैदान तुम्ही घेत राहा आणि तुमच्या प्रेरणा घेऊन दुसऱ्यांनी सुद्धा तीन फेऱ्याचे मैदान घ्यावे अशी माझी इच्छा आहे.
नाही ना, आता काय झालं माहिती आहे का, एवढे निकालावरून वाद, जे मोठी बैल आहेत, मोठी मालक असतील, मोठे मालक कोणी आज हे झाले नाहीत. पण एक गोष्ट समजली की मुंबईमध्ये तीन फेऱ्याचं मैदान होणं शक्य नाही ना, कारण की आपण बिंदूला बांधतो, इथं निकालावरून मोठे माणसं आपली असतील, बैल मालक असतील, छोट्या छोट्या गोष्टीवर वाद, त्या निकालावर वाद, पंचांवर वाद, पंच आपल्याला ती माणसं पाहिजे. आज घाटावर माझे निकम असतील, किरण पिशे असतील, झेंडामनचा भुसे असतील, ॲक्च्युली म्हणजे ते माझ्या शब्दाला त्यांनी मान दिला. बैलगाडा संघटनेचा मी त्यांचा एक मला वाटतं त्यांचा बॅनरवर नाव देखील नव्हता. ज्या ज्या माझ्या त्या कॉमेंटेटर समालोचकाचं नाव होतं, आज ते उपस्थित नाही, पण त्यांनी माझं मान ठेवला, माझ्या शब्दाचा मान ठेवला. त्यानंतर किरण, साताराला आद्या आणि आपले फौजी आणि श्रीमंत निकम, श्रीमंत निकम म्हणजे माझे जुने मित्र आहेत. त्यांचा बैल आम्ही एकदम पायामध्ये पडलेलो आहे. त्यांनी सुद्धा कोणत्याही नावाची किंवा जी अपेक्षा केली नाही. ते आज माझ्यासोबत उपस्थित आहे आणि आज ते बोलले होते मला की 100% हा रीतसर आणि पारदर्शक आपण पार करू. आणि याचं सगळं नियोजन केलं होतं तो म्हणजे साताराला आद्या. त्यांनी सुद्धा आम्हाला सगळी कमिटी आम्हाला करून दिली होती.
आज बाला मामाची सुद्धा रॉयल एंट्री झाली होती, त्यांचा सुद्धा मोठा हातभार होता. काय बोलाल त्यांच्याबद्दल?
नाही, त्यांनी सुद्धा मला 2023ला जेव्हा मी गटाचा मैदान पहिला पुकारला होता, जेव्हा पाण्याने आम्ही मला परमिशनलाच होतो, त्यावेळेस खूप अडचणी झाल्या, त्यांनी मला खूप मदत केली होती त्यावेळेस. अक्षरशः म्हणजे जे नाना ती गोष्टीचे आपण हे केलं होतं.
दादा, मी ऐकून होतो, पण आता मला तुम्ही माझ्या चॅनल मार्फत सांगा की परत एकदा तीन फेऱ्याचा मैदान होणार आहे लवकरच, कधी, काय नियोजन कसं?
परमिशन. बघू, लवकरच समजेल तुम्हाला त्या गोष्टीची आठवण.
धन्यवाद दादा.